साहेबांनी मला वाटतं सविस्तर सांगितलेलं आहे परत एकदा मी फक्त हेडलाईन तेवढी सांगली असे जयशिंगपूरच्या विकासासाठी बाकीचे सगळे पक्षीय मतभेद वगैरे बाजूनं ठेवून जयशिमपूरच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलेलं आहे आणि हा प्रयोग पूर्वी सात आठ वर्षापूर्वी आम्ही केला होता काही थोडक्यात आम्हाला जर नगरसेवकांचं पाठबळ मिळालं असतं त्यावेळेला तर ते गेल्या वेळेच्या चुका आम्ही निश्चितपणानं दुरुस्त करू आणि बहुमतानं नगराध्यक्ष अधिक आमचे बहुमताची डेरीज निश्चितपणाने होईल या ठिकाणी एकत्र यायला लागलाय आणि शिरोळ आणि भाजप स्वतंत्र लढत आहे हे मतदारांना पटेल का तुम्ही कोणते मुद्दे घेऊन तिथं जाणार प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असते स्थानिक पातळीवरचे शिरोळमध्ये सुद्धा आम्ही आघाडीने आघाडीच्या पातळीवर लढाव लागलोय कुरुंदवाडामध्ये आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पक्ष म्हणून लढा लागलो आहे आणि तिथं काँग्रेस पण दुसऱ्या बाजूला पूर्ण काँग्रेसच्या पक्षावर लढायला आले हे एक, एक लक्षात घ्या स्थानिक जे आता ह्या निवडणुकींचा हेच काय हेडलाईन काय आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्थानिक पातळीवर ज्या ज्या गोष्टी असतात त्या त्या पातळीवर युती होत असते आणि ह्यात पक्षी याचा जयशिंगपूरच्या ह्याचा काही संबंध नाही आहे आणि आत्ताची पत्रकार बैठक ही माझ्या माहिती माहितीप्रमाणे जयसिंगपूर साठी आहे मी शिरोळ आणि कुरुंदवाडीची पत्रकार बैठक आम्ही घेणार आहे तिथं जे स्वतंत्र प्रश्न विचारा त्याचे उत्तर आम्ही सविस्तर कोटात देऊ अनेक प्रश्न असा आहे की नगरातीशी सोडून बरेचसे नगरसेवक राजेशाह आघाडीमध्ये आता उमेदवारीसाठी राहिलेले आहेत तुमच्यावर असणारे गेल्या वर्षी पुढं त्याबाबत तुम्ही काय निर्णय घेतला आता आमचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन पाटील उमेदवारी दिली असतील मला त्याच्यावर कॉमेंट करायचं नाही शेवटी एक लक्षात घ्या हा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे भारतीय जनता पक्ष हे काय कुठल्या गल्लीत आणि ह्याच्यातला पक्ष नाही जिथं आमची कमिटी असती जिल्हा लेवलची असती राज्य लेवलची असती त्यांच्याकडं हे सगळं आम्ही का, कानावर गाठलेलं आहे त्यांच्या सूचनेनुसार आम्ही आता राजवर्धन निंबाळकर निंबाळकर त्यांना शोकाज नोटीस दाखवलेला आहे ते पंधरा दिवसामध्ये त्यांनी उत्तर देतील मग ती पक्ष पक्षाची आमची कमिटी आहे जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय ते, राज्यस्तरी ते काय एक योग्य निर्णय घेते तो त्यांचा अधिकार आहे आपण कशाला तुझ्यात पण आता पुढे गेला तो विषय जुना झाला चला जाऊ